सर्वप्रथम सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा सण ठेपलेला आहे आणि उंदरवाडी इथे शिंदे आचारी म्हणून स्पेशल आहे आणि ते फेमस पण आहे आपल्या भागामध्ये. तर ज्या लोकांना फराळ करायचा असेल त्यांनी सर्वांनी यांची एकदा टेस्ट करून बघा, नक्कीच खाण्याजोगतं आहे. 8 वर्षापासून मी स्वतः येतो इथं. माझ्या घरचे सर्व फराळ मी इथं करून देतो आणि तो फराळ मी पाहुणे आल्यानंतर पाहुणे पण विचारता कुठलं फराळ आहे काय आहे, तर मी त्यांना सांगतो व शिंदे आचारी म्हणून ते करता आणि एक उत्कृष्ट फराळ आहे, ते खाण्याजोगतं आहे. सर्वांनी जास्तीत जास्त लोकांना त्याचा आस्वाद घ्यावा म्हणून सर्वांनी इथे फराळ करून न्यावं अशी मी सर्वांना आवाहन करतो.
करू. नमस्कार, मी सुवर्णा मकरंद सोनवरे, राहणार अंदरसूल. आज आम्ही शिंदे केटर्स या ठिकाणी आमचं दिवाळीचं फराळ करण्यासाठी आलेलो आहेत. या ठिकाणी अतिशय उत्कृष्टरित्याचे फराळ बनविले जाते आणि आम्ही आल्यापासून इतकी गर्दी या ठिकाणी बघतो आहे की प्रत्येकजण आपलं फराळ पॅक करून नेत आहे. क्वालिटी अतिशय चांगली आहे, चव पण चांगली आहे आणि या ठिकाणी जवळजवळ त्यांचं 10 दिवसापासून तर त्यांचं काम चालू आहे आणि दिवाळीनंतर पण 10 दिवस त्यांचं काम सतत सुरू राहतं.
दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिंदे रसोई हे आपल्या गेल्या जवळजवळ 25 वर्षापासून हे आपले दिवाळीच्या फराळाच्या सेवेत आहे आणि इथं असं असंख्य असे दिवाळीचे जे ग्राहक आहे 30-35 किलोमीटरवरून इथून येऊन आणि इथून फराळाचा स्वाद घेऊन जातात. तसेच आणि असंख्य अशी दरवर्षी जास्त तसेच ग्राहकांच्या इच्छेनुसार इथं आम्ही लाडू, शेव, चिवडा, शंकरपाळे, अनारसे, मावा बर्फी, खोबरं बर्फी, बेसन बर्फी, ग्राहकाच्या इच्छेनुसार जे दिवाळीला फराळ लागतं ते आम्ही स्वपूर्तीने बनवून देतो. आणि त्याच्यात आम्ही कुठलाही असा जे आपला दिवाळीचा जे खाण्याचा पदार्थ आहे त्यामध्ये केमिकल नाही, काही नाही, काही नाही, ह्या हिशोबानं आम्ही ते ग्राहकांसाठी देत असतो.
येवला कृषी उत्पन्न बाजार समिती येवला मुख्य आवार येथील नूतनीकरण कार्यालय इमारतीचे उद्घाटन समारंभ उद्या शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 वेळ सकाळी 10 वाजता शुभ हस्ते माननीय नामदार श्री छगनरावजी भुजबळ, अन्न नागरी पुरवठा मंत्री तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार मारुतीराव पवार तसेच सर्व मान्यवर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक व व्यापारी आणि कर्मचारी, हमाल, मापारी, शेतकरी येवला.